वडिलोपार्जित संपत्तीमधील एकही हिस्सा आपल्याला भेटत नाही हा राग मनामध्ये धरून सख्या भावानेच आपल्या भावावरती जीवघेणा हल्ला केला. ही घटना कल्याणमध्ये घडल्यामुळे दिवसा ढवळा घडलेल्या या घटनेमुळे सर्वत्र खळबळ माजल्याचं देखील पाहायला मिळालं. दिवसा ढवळ्या कल्याणमधील लक्ष्मी मार्केटमध्ये वारकू माडवी ह्या शेतकऱ्यावरती प्राणघातक हल्ला झाला. हल्ला करणाऱ्या डोक्यावरती टोपी आणि तोंडावरती मास्क घालून आला होता. हातात कोयत्याने त्यांनी वारकू मडवी ह्याच्यावरती एका पाठोपाठ एक वार केले. वारकू मेला असं समजून आरोपी पळून गेला, मात्र वारकू हा वाचला. त्याच्यावरती सध्या रुग्णालयामध्ये उपचार चालू आहेत. या प्रकरणामध्ये कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी धक्कादायक माहिती समोर आणली. वारकू मडवी यांच्यावरती कोयत्यांनी जीवघेणा हल्ला करणारा हा दुसरा तिसरा व्यक्ती कोणी नसून त्यांचा सख्खा भाऊ कृष्णा मडवी होता. वडिलोपार्जित संपत्तीमध्ये वारकू हा कृष्णाला हिस्सा देत नसल्याच्या रागामधून कृष्णा यांनी हा हल्ला केल्याची माहिती समोर आली.
महात्मा फुले पोलीस स्टेशन कल्याण येथे दिनांक 6/2/25 रोजी सकाळी पहाटे 5 वाजेच्या सुमारास बारकू राजाराम मडवी यांना लक्ष्मी मार्केटमध्ये एका अज्ञात आरोपितांनी पाठीमागून वार केले अशी आम्हाला माहिती समजली. त्या अनुषंगाने आम्ही त्यांचा जखमीचा जबाब घेतला आणि गुन्हा दाखल करून त्याचा तपास सुरू केला. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तसेच आमची जे काही गोपनीय सोर्स आहे त्याच्या आधारे आम्ही आरोपीचा शोध घेत असता आम्हाला अशी माहिती मिळाली की जो आरोपी आहे आणि जो जखमी आहे हे यांचे जवळचे नातेसंबंध आहे आणि वडिलोपार्जित प्रॉपर्टीवरनं या दोघांमध्ये टोकाचे वैर असल्याचे निष्पन्न होत होते. परंतु आम्ही अधिक तपास केला त्याच्यामध्ये आणि CC फुटेजची पडताळणी केली तर ज्यावेळेस फिर्यादी जखमी हा मार्केटमध्ये येत होता त्याच वेळेस त्याचा भाऊ कृष्णा मडवी हा पण त्याच्या पाठलाग करत असताना आम्हाला आढळून आला आणि आमचा संशय बळवल्याने आम्ही त्याला ह्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे आणि त्यांनी हा गुन्हा कबूल केल्याचा आमच्या तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे.